नमस्कार फ्रेंड्स, वैशाख अमावस्येला श्री शनिश्चर जयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवाचा जन्म झाला आहे. शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तसेच शनी हा कर्मफलदाता म्हणजेच न्यायाचे प्रतीक मानले जातात. यंदा 2025मध्ये 26 मे रोजी श्री शनैश्चर जयंती आहे. याच दिवशी सोमवती अमावस्येचेही व्रत आहे. चला तर या दिवसाचे अधिक महत्त्व माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार शनिग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती आणि शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनी जयंतीचा सुवर्णयोग सोडू नये. ही सुवर्णसंधी मानून या दिवशी शक्य तेवढी शनिदेवाची सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जप जाप करावेत. यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. याशिवाय शनी जयंती दिवशी महादेव, हनुमान, श्रीकृष्ण यांचे पूजन, नामस्मरण शनी प्रभावापासून दूर ठेवण्यास सहाय्यभूत होते. शनिदेवाला कर्माचे फळ देणारे न्यायदेवता मानले जाते. म्हणजेच शनिदेव प्रत्येक मनुष्याला त्याच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देतात. शनी जयंतीला भगवान शनिदेवाची पूजा करावी. शनी मंत्राची एक माळ जप करावी. जपमाळ झाल्यानंतर शनी चालिसेचे पठण करावे. शनिदेवाला काळे वस्त्र, मोहरीचे तेल, काळे तीळ, काळे उडीद, निळी फुले अर्पण करावीत. या दिवशी या वस्तूंचे दान देखील केल्यास पुण्य प्राप्त होते. शनी जयंतीला पिंपळाच्या मुळाला जल अर्पण करून दिवा लावल्याने अनेक दुःखांपासून मुक्ती मिळते. साडेसाती असलेल्यांनी शनिदेवाची नित्यपूजा करावी. शनी जयंतीच्या दिवशी उपवास करून शनिदेवाच्या मंदिरात जाऊन भाविकांना सौभाग्य प्राप्त होते. शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या भक्ती भावाने पूजा करणाऱ्याला शनिदेवाची कृपा लवकर प्राप्त होते. ओम शम शनिश्चराय नमः. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.